नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सुकळवाडमध्ये आहोत. कसाल मालवण हायवेपासून अगदी जवळ असलेला आपला एक बंगलो आणि NA प्लॉटचा प्रोजेक्ट आपण घेऊन आलो आहोत. त्यातले आपल्या ह्या एपिसोडमध्ये आपण आज NA plots बघणार आहोत. 3-3 गुंठ्याचे आपले NA plots आहेत. तर बघायला आपण सुरू करूया कसे आहेत. पण ते बघण्याच्या आधी जर तुम्ही Aaradhana Property आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या. तर आपण पहिला सॅम्पल आपला प्लॉट बघायला आपण सुरू करणार आहोत. 3 गुंठ्याचा आपला हा NA plot आहे आणि आपल्या ह्या बाजूला जर बघितलं तर आपले सॅम्पल बंगलोज पण आहेत, तेही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणारच आहोत. आणि माझ्या पाठी दिसतोय आपल्याला पूर्ण 3 गुंठ्याचा NA plot. Proper आपल्याला 12 मीटरचा रस्ता दिसतोय डांबरी, आणि पुढे पण आपल्याला दिसेल काही घरं पण आहेत आणि बंगलोचं पण काम चालू आहे. तर आपण बघितलं तर प्रॉपर आपल्या प्लॉटला चारही बाजूने आपल्याला कंपाऊंड वॉल मिळणारच आहे. चिरेबंदी कंपाऊंड आहे आणि लाईट कनेक्शनसाठी लाईटचे पोल आपल्या इकडे आलेलेच आहेत. तर आपण बघितलं तर बाकीचे पण आपल्या या बाजूला रेडी झालेले प्लॉट आहेत कंपाऊंड वॉल सहित. आपल्या प्लॉटिंगचा समोर एक ट्रान्सफॉर्मर पण आपल्याला दिसतोय आणि समोर आपल्याला त्या बाजूला दिसतोय कसाल मालवण रोड आहे. तर आता आपण जो माझ्या मागे जो प्लॉट बघितलाय तो 3 गुंठ्याचा NA plot आहे. शिवाय आपण पूर्ण आजूबाजूला जर बघितले तर आपल्याकडे 4.25 गुंठे, 4.5 गुंठे, 5.5 गुंठे आणि अगदी लास्टमध्ये आपल्याकडे 10 गुंठ्यापर्यंत आपला NA plot आहेत. तर 10 गुंठ्याचे काय मोजकेच प्लॉट आहेत. आणि तसंच ह्या प्लॉटसोबत आपल्याला कंपाऊंड वॉल आहे, पाण्याचं कनेक्शन आहे, पाण्यासाठी स्वतंत्र आणि मोठी विहीर आहे. लाईटचंही कनेक्शन आपल्याला प्लॉटपर्यंत आलेलं दिसत आहे आणि 12 मीटरचे इंटरनल रोड्स आहेत. आणि सुकळवाडची जी बाजारपेठ आपण बघितली तर इथून अगदी 10 मिनिटावर आहे. ओरोसचं रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी 15 ते 20 मिनिटावर आहे. त्याच्यामुळे जर आपल्याला ह्या साईटची व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच Aaradhana Property आमचा यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि कमेंट पण करा. तसंच ह्या प्लॉटची जी प्लॉटच्या ओनरनी कॉस्ट केली आहे ती 4 लाख प्रति गुंठा आहे. आता जो आपण मगाशी 3 गुंठ्याचा NA plot बघितलाय तो ह्या बाजून आपण जर बघितला तर पूर्ण आपल्याला दिसेल. तसंच त्याच्या बॅक साईडला पण आपल्याकडे 3-3 गुंठ्याचे प्लॉट आहेत आणि पाठच्या बाजूला एक मोठी विहीर पण आहे पाण्यासाठी. आणि पाठी पण आपल्याकडे 5-5.5 गुंठ्याचे प्लॉट आहेत.
तसंच माझ्या जर समोरच्या बाजूला आपण बघितलं तर आपल्याला तिथे 4, 4.25, 4.5 गुंठ्यापर्यंत आपल्याला NA plots available आहेत. आणि अगदी पुढच्या बाजूला आपल्याकडे 10 गुंठ्याचे पण प्लॉट काही आहेत आणि समोरच आपला कसाल मालवण रस्ता आपल्याला दिसतोय.